जसं प्रत्येकाला बाळ पडून मिळतं तसं मला राजकारणाचं बाळ पडू मिळालं नाही पण आल्यानंतर सासरे आपण ऐकलं तसं ना धोतो ना भविष्य असे नगराध्यक्ष होते त्याच्यानंतर माझ्या सासूबाई सासरे आणि त्याच्यानंतर माझे मालक हे नगरसेवक म्हणून काम करत होते त्यानंतर दोन हजार अकरा नंतर अकराला ला मी प्रथम नगरसेविका झाले आणि दोन हजार मध्ये घरामध्ये खंबीर साथ नसताना त्या खंबीर साथाची गरज म्हणून या मायबाप जनतेने मला आग्रहस्थ उभं केलं आणि मला निवडून आणलं आज जसा संसार थाटावा था था लागतो लग्न झाल्यानंतर प्रत्येक मुलीला संसार थाटावा था था लागतो संसार करावा लागतो तसा मला संसार आणि समाजकारण करावं लागलं आणि ते ला। ही, ही मी आनंदाने केलं आज माझ्या प्रवाहातली कोणतीही कोणतंही काम असू द्या मी प्रत्येक काम पुढं होऊन केलेलं आहे आज मी एक थोडीशी ओळख म्हणून सांगते किंवा जनतेने मला कोणत्या कोणत्या सेवेची संधी दिली हे मी तुम्हाला सांगते आज प्रभागामध्ये चाळीस वर्ष जिथं नानांनी काम केलं होतं जिथं पाईपलाईन पहिल्यांदा नानांनी केली होती त्या भागाकड दुर्लक्ष झालं म्हणजे नरहरी महाराज मठ ते भुयाचा मारुती इथे कधीही पाणी येत नव्हतं तिथले सगळे माझे मतदार बंधू भगिनी हे लांबून पाणी भरत होते आणि तिथे पहिल्यांदा मालकांनी पाईपलाईन घालून दिलेली आणि ही पाईपलाईन रामभाऊ आपले भिंगारे यांच्या हस्ते आपण उद्घाटन केलेलं आहे आणि मी मालकांना सांगू इच्छिते की तेव्हा मला सचिन दादा डांगे यांनी भरपूर सहकार्य करून त्या पाईपलाईन साठी मदत केलेली आहे तिथला रस्ता डांबरीकरण केलेला आहे आता त्याच्याबद्दल पण बरेच जण कानावर काय काय मग मा रस्ता तर, मारुती, मंदिर मारुती एक चेंबर आहे तिथून महिला मिश्रित पाणी वर येत होत देवाला जाताना महिला मिश्रित पाण्यातून जावं लागत होत पवारवाड्यामध्ये पायाच्या पिंडरी पर्यंत महिला मिश्रित पाणी बॅक मारत होतो जसा आपण घर वर चढून जातो तशी त्यांची घरं खाली उतरावी लागतात म्हणजे रस्ते जुनी बांधकाम आहेत भयानक जुनी बांधकाम ते आहे त्यामुळे त्यांच्या घरांना खाली उतरावं लागत तिथे पाणी साठत होत त्याच्यासाठी आपण ड्रेनेजच्या ड्रेनेजची पाईपलाईन मारताना हस्ते केलेली आहे जवळजवळ पंधरा फूट खाली खांदून भुयाचा मारुती ते मांडव खडकीपर्यंत पर्यंत ही पूर्ण आणि चेंबर लाईन केलेली त्यामध्ये तो रस्ता परत उकरला गेलेला आणि त्या रस्त्याचं काम राहिलेलं आहे म्हणजे पाणी बॅग मारण्याचा त्यानंतर तो पंधरा फूट खाली थांबवून रस्ता उकरून काम केलेला आहे परत हरिहर हरे महाराजाचा मत ते शेती घर असू द्या मुळाचा मारुती ते जुनी पोलीस आ, जुना कोर्ट असू द्या दक्षिणमुखी मारुती ते चौकी अशी बरीच डांबरीकरणाची जर मी सांगतच बसले तर खूप वेळ जाईल कामांचा तेवढा अभ्यास आणि न मला असं वाचून नाही सांगावं लागत ताट आहे माझ्याकडे बरेच छोटे छोटे बोर्ड कांक्रिटीकरण केलेले आहेत एकशे सत्त्याण्णव मध्ये तात्यांनी मी मिळून चे आ, बरीच चेंबरची कामं केले क्लेबिंग ब्लॅक टाकलेले आहेत आणि कॉन्क्रिटी करून दिलेले आहे आपण तात्या जुन्या तसंच म्हणायला गेलं तर आपलं जुनी तालीम आहे तिथं आपण तात्यांनी मी मिळून स्वतः कॉन्क्रिटीकरणचा रस्ता केलेला आहे अशी संमिश्र कामं आहेत म्हणजे काही त्यांचा असा वार्ड वेगवेगळा तिथून असला तरी पहिल्यांदा कामं केलेली आहेत एवढंच नाही तर उपविभागामध्ये जिथं जिथं मला पोहोचता येतं जिथं जिथं मला नागरिकांच्या समस्या माझ्यापर्यंत येतात तिथपर्यंत मी पोहोचलेली आहे फक्त माझ्या गार्डापुरती मी मर्यादित नाहीये आता तो भाग सोडला तर सप्ताळ गोळ्यामधली स्वच्छता नेहमी काम माझ्याकडे असत आज कुंभार गल्लीमध्ये कुंभारांच्या घरापासून मला वाटतं गोसाबी काकांच्या घरापासून ते संतांच्या घरापर्यंत इतके भरपूर आहेत ना मतदार तिथं आणि त्यांच्या घराला पाणीच येत नव्हतं तो माझा भाग नव्हता पण तिथल्या कायमस्वरूपी मालकांच्या मार्गदर्शनाखाली तिथल्या सगळ्यांचं पाण्याचं काम दिवस तिथं तीन दिवस उभारून काम केलेलं आहे आणि तिथल्या सगळ्यांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवलेला आहे तेच नाही तर कुणाची लाईट नाही आहे कुणाला नळ नाहीये अशी बरीच काम आम्ही केलेली आहेत उपविभागात भरपूर काम केलेली आहेत तसेच आमच्या समाज बांधवांमधील एकानी फक्तच एक आयडिया दिली की आपण स्मशानभूमी स्वच्छ करू तर आपण बसवेश्वर जयंती दिवशी मी स्वतः तिथे जाऊन स्मशानभूमी स्वच्छता आम्ही एकदम एक, एक नंबरची स्वच्छता करून स्मशानभूमी केलेली आहे त्याच्यानंतर बरीच कामं अशी भरपूर आहेत की केलेली आहेत लाईट असू द्या नळ असू द्या महिलांच्या कोणत्या समस्या असू द्या आज मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की ह्या महिलांच्या साथीवर मी जवळजवळ अठ्ठावीस ते तीस महिला बचत गट चालवते आहे आणि हे सर्व समाजाचे मिळून बचत गट आहे आणि त्या बचत गटांमार्फत महिलांच्या सगळ्या समस्या अव महिलांना आम्हाला जास्त मोठ्या समस्या नसतात मुलांचं शिक्षण असतं घरात कोणीतरी आजारी असतं आम्ही आम्हाला काहीतरी कधीतरी घ्यावं असं पण वाटतो एखादा दागिना घ्यावा असा वाटतो ते आम्ही घरातले कुठल्या तरी पैसे थोडे थोडे भरून तो दागिना आमचा स्वतःचा करून घेतो तर अशा काही गरजा आहेत मुलांची शिक्षण आहेत आजारपण आहे याच्यासाठी बचत गटामार्फत मी सगळ्यांना सहकार्य करत आलेले आहे आता सांगायचं तर अख्खा दिवस कमी पडेल पण एक आहे समाज कर, कार्य करताना मला कधीही केव्हाही फोन आला तर मला मनापासून एकच आताहून एक, एक विश्वास असतो की मला त्याचं काम करायचं त्याशिवाय मला चैनच पडत नाही त्याचं काम होतं की नाही हा माझं सारखं फोन असतो तुम्ही तिथं गेलात की नाही काम झालं का नाही केलं का नाही केलं का नाही मला तिथे बोलवा झाला असेल तर फोन करा तिथल्या मतदार बंधू भगिनींना पण सांगितलेलं जे कर्मचारी आहेत त्यांना देखील मी सांगितलेलं असत अशा बऱ्याच कामांची आज हिता मी सांगण्यासाठी म्हणून नाही पण तुमच्या सेवेसाठी से एक उभी आहे त्याचप्रमाणे राजकारण करताना एक पाया हा समाज असतो आणि दुसरं काम हे दुसरा पाया हे काम असत जेव्हा आपण समाजात असतो तेव्हा फक्त समाज समाज म्हणून चालत नाही तेव्हा त्या कामाची जोड पण त्याला लागते आणि जेव्हा काम करतो तेव्हा समाजाची सुद्धा जोड लागते जेव्हा समाजात ती लोक आपल्याला विश्वासाने बोलवतात तेव्हा त्या विश्वासाची नाळ मी त्यांच्याशी जोडलेली आहे आणि प्रत्येक महिला भगिनीची प्रत्येक मतदार बंधूंशी ही नाळ मी कायमस्वरूपी जोडून ठेवलेली आहे आणि ती इथून पुढे देखील मला जोडायची आहे माझा भाग प्रथम वेगळा होता आता भाग दुसरा आलेला आहे मला त्या राहिलेल्या कामांसाठी उर्वरित कामांसाठी तुम्ही मला निवडून द्यावं आणि तुमचे तुमच्या सेवा करण्याची संधी द्यावी ही मी तुम्हाला आग्रहाची विनंती करते आणि मी प्रभाग क्रमांक दोन ब मधून मी श्वेता मिलराज डोंबे प्रभाग क्रमांक अ मधून मयूर भारत भिंगे आणि नगराध्यक्ष पदासाठी श्यामलताई शिरजळ यांच्यासाठी मी तुम्हाला माझ्या प्रभागून तीनही मतदान कमळाला करा असं आग्रहाची विनंती करते तसेच इथं उपस्थित असणाऱ्या तेजश्रीताई पानकर कृष्णा कवडे, कौडे लतनदादा चौकुले अर्चनाताई शिंदे नाईक यांच्यासाठी पण मी मनापासून आपल्याला विनंती करते की यांच्याच बरोबर श्यामलताई शिरजट यांना देखील तुम्ही कमर या चिन्हासमोरील तीनही पत्नं दाबून सर्व आम्हा उमेदवारांना निवडून आणावं आणि यानंतर आम्ही तुम्हाला सर्व काम करून देऊ अशी मी ग्वाही तुम्हाला असं मी आश्वासन तुम्हाला देते आणि ते पूर्ण करेन ही खात्री मी सगळ्यांतर्फे तुम्हाला करते त्याचबरोबर एक गोष्ट बोलायची राहून गेली आज आपण बघतोय केंद्र सरकार आणि राज्य सरकार इथे हे कोणाच आहे जर निधी मंजूर करून आणायचा असेल आपल्याला तर आपल्याला शामलताईंनाच निवडून द्यावं लागणार नुसतच म्हणून चालत नसत त्याच्यासाठी निधी पण यावा लागतो मी काम करते म्हणून चालत नसतं का, तिथं कामगार यावे लागतात कामासाठी निधी मंजूर व्हावा लागतो मी करते करते म्हणून नुसतं मत मागायचं नाहीये त्याच्यासाठी पैसा पाहिजे का नाही केंद्र सरकारकडनं राज्य सरकारकडनं पैसा कधी येणार आहे जेव्हा श्यामलता नगराध्यक्ष होणार आहेत जेव्हा मालकांचे हात बळकट होणार आहेत म्हणून अख्ख्या पंढरपुरातून श्यामल निवडून द्यायचे आपल्याला आणि मोठ्या मालकांचे प्रशांत मालकांचे उमेश मालकांचे प्रणव मालकांचे दादांचे हात बळकट करण्यासाठी मी अजून एकदा तुम्हाला विनंती करते की लक्षात राहू द्या कमळ ध्यानात राहू द्या कमळ आणि मतदान करायचंय फक्त आणि फक्त कमळ धन्यवाद